मंडळी, गेल्या काही दिवसांपासून बिहारमध्ये एक मोठं आंदोलन विद्यार्थ्यांद्वारे उभं करण्यात येत होतं. बिहार पब्लिक सर्व्हिस कमिशनच्या परीक्षेला धरून विद्यार्थ्यांमध्ये नाराजी होती. फायनली बिहार पब्लिक सर्व्हिस कमिशनची 17वी पूर्व परीक्षा संपूर्ण राज्यभरामध्ये एकाच दिवशी, एकाच शिफ्टमध्ये आणि एकाच पेपर पॅटर्ननुसार पार पडलेली आहे. अशाच पद्धतीनं परीक्षा व्हावी म्हणून नॉर्मलायझेशन लागू करू नये यासाठी विद्यार्थी आंदोलन करत होते. या आंदोलनाची देशभर चर्चा झाली जेव्हा देशभरामध्ये प्रसिद्ध असलेले युट्यूबर khan sir विद्यार्थ्यांना पाठिंबा देण्यासाठी या आंदोलनामध्ये सहभागी झाले. खान सर आंदोलनामध्ये सहभागी झाल्यानंतर त्यांना अटक झाल्याची अफवा पसरली आणि आंदोलनानं उग्र रूप धारण केलं होतं. त्यानंतर प्रशासनाला खान सरांना अटक झालेली नाही, कृपया अफवा पसरवू नका असं निवेदन सुद्धा जारी करावं लागलं होतं. दरम्यान विद्यार्थ्यांमध्ये इतके लोकप्रिय असलेले हे खान सर नेमके कोण आहेत, त्यांची इतकी क्रेज काय आणि सध्या त्यांची बदनामी करण्याचा डाव कोण आखतंय, ते कोणाला नको आहेत, त्याचं नेमकं व्हायरल अटक प्रकरण काय आहे थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश, तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे देशामध्ये ऑनलाईन एज्युकेशनच्या दोन पद्धती असल्याचं आपल्याला दिसून येतं, एक फ्री आणि दुसरं पेड. काही दिवसांपूर्वी आपण यातल्या पेड प्रकारात मोडणाऱ्या बायजूस कंपनीबद्दल जाणून घेतलं, म्हणजे ती कंपनी कशी वर आली आणि कशी रसातळाला गेली वगैरे. म्हणजे बायजू ही टेक एज्युकेशन कंपनी होती जी विद्यार्थ्यांकडून उत्तम दर्जाचं शिक्षण देण्याचा वादा करून मोठ्या प्रमाणात फीस घ्यायची, पण विद्यार्थ्यांना लेक्चर समजायचे नाही आणि फी सुद्धा वाया जायची असं अनेकांनी व्हिडिओच्या कमेंट्समध्ये सांगितलं आहे. तर दुसरा प्रकार म्हणजे यूट्यूबद्वारे फ्रीमध्ये वेगवेगळे विषय शिकवणारे शिक्षक. सध्याच्या घडीला यातलं सर्वात टॉपचं नाव आहे ते म्हणजे खान सर यांचं. हे खान सर विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड लोकप्रिय आहेत. पटनाच्या खान सरांना ओळखत नाही असा एकही विद्यार्थी नसेल. त्यांची शिकवण्याची शैली पूर्णपणे वेगळी आहे. ते UPSC, BPSC, JPSC, SSC, bank आणि रेल्वे यासारख्या स्पर्धात्मक परीक्षांची तयारी करणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांसाठी प्रेरणास्थान मानले जातात. विद्यार्थ्यांना परवडणारं आणि दर्जेदार शिक्षण देण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. खान सरांचं यूट्यूब चॅनल आणि खान GS research सेंटरचे जवळपास 24 मिलियन म्हणजेच 2.4 कोटी सबस्क्रायबर्स आहेत. आणि त्यांच्या एज्युकेशनल व्हिडिओच्या माध्यमातून राजकारण, चालू घडामोडी आणि गणित यासह अनेक विषयांबद्दल माहिती दिलेली आहे आणि अजून ते देत आहेत. पटना येथील कोचिंग इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. आता हीच स्टोरी अजून डिटेलमध्ये सांगतो, ज्यातून खान सरांचा प्रेरणादायी प्रवास तुम्हाला समजेल. म्हणजे अनेक विद्यार्थी मोबाईलवर यूट्यूबवरील खान सरांचे व्हिडिओज घर बसल्या बघून अभ्यास करतात. तसा अभ्यास करून अनेकांनी यशाला गवसणी घातलेली आहे असं सांगितलं जातं. पण मंडळी, खान सरांचा इथपर्यंतचा प्रवास अजिबात सोपा नव्हता. एका विद्यार्थ्याला घरी जाऊन शिकवण्याचा त्यांचा निर्णय आज अनेकांचं करिअर घडवणारा ठरला आहे. खरं तर खान सर हे शाळेत एकदम हुशार विद्यार्थी नव्हते, पण केवळ जिद्द आणि चिकाटीनं त्यांनी स्वतःला घडवलं. BScचं शिक्षण घेतल्यानंतर त्यांचा मित्र हेमंत यांनी त्यांना कोचिंग सुरू करण्याची कल्पना सुचवली.
त्यांची संघर्ष गाथा त्यांच्या यूट्यूब चॅनलवर त्यांच्याच तोंडून तुम्हाला ऐकता येईल. खान सरांनी एका मुलाच्या घरी जाऊन त्याला शिकवण्याचं काम सुरू केलं. तो मुलगा शाळेत सर्वाधिक गुणांनी उत्तीर्ण झाला. शिक्षणात फारशी प्रगती नसणारा मुलगा टॉपला आल्यानं खान सरांकडे विद्यार्थ्यांची गर्दी वाढली. त्यांच्यामुळे मुलांना शिक्षणात गोडी निर्माण झाली. हळूहळू त्यांना प्रसिद्धी मिळत गेली. पुढे त्यांनी कोचिंग सेंटर उघडलं. त्या कोचिंग सेंटरला उदंड प्रतिसाद मिळाला. जुन्या मित्रांच्या मदतीनं त्यांनी चांगली सुरुवात केली, अंजम बसवला. UPSC, बिहारमधील स्पर्धा परीक्षा, इतर स्पर्धा परीक्षांसाठी त्यांनी कोचिंगला सुरुवात केली. त्यावेळी अनेक गरीब आणि मध्यम वर्गातील विद्यार्थ्यांकडे फीसाठी पैसे नसल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी त्यांच्याकडून अत्यंत कमी फीस घेतली, पण त्यांचं कोचिंग थांबू दिलं नाही. परिणामी त्यांच्या या दिलदारपणाचा त्यांना फटकाही सहन करावा लागला. खान सरांमुळे तिथल्या आजूबाजूच्या नामांकित कोचिंग सेंटर्सना फटका बसला. खान सरांनी फीचा आकडा कमी करून त्यांचा शिक्षणाचा धंदा मोडीत काढला. त्याचा राग मनात धरून खान सरांच्या विरोधकांनी एकत्र येत त्यांना संपवण्याचा निर्णय घेतला. शत्रूंनी त्यांच्या सेंटरजवळ बॉम्ब फेकला. तसंच राजकीय आणि प्रशासकीय ताकद वापरून खान GS कोचिंगवर कब्जा करण्याचा प्रयत्न केला. पण विद्यार्थ्यांनी खान सरांची साथ मात्र सोडली नाही आणि बघता बघता खान GS centre हा बिहारमधला सर्वात मोठा ब्रँड निर्माण झाला. ही झाली खान सरांच्या अर्ली लाईफ बद्दलची स्ट्रगल स्टोरी. आता वळूयात BPSCच्या मुख्य विषयाकडं. मगाशी सांगितलं तसं बिहारमध्ये विद्यार्थी BPSCच्या परीक्षा धोरणाविरोधात आंदोलन करत होते. आता त्याबद्दल मिळालेली माहिती अशी की मागच्या शुक्रवारी उमेदवारांनी नॉर्मलायझेशन बाबत आंदोलन सुरू केलं. आता हे नॉर्मलायझेशन म्हणजे काय तर ऐका. जेव्हा परीक्षेत उमेदवारांची संख्या जास्त असते तेव्हा परीक्षा अनेक दिवसात आणि अनेक शिफ्टमध्ये घेतली जाते. अशा परिस्थितीत उमेदवारांना वेगवेगळ्या प्रश्नपत्रिकाही मिळतात. सर्व शिफ्टच्या परीक्षेनंतर परीक्षा आयोजित करणारी संस्था प्रत्येक शिफ्टमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांची संख्या, प्रश्नपत्रिकेतील अडचण आणि इतर कारणांच्या आधारे विद्यार्थ्यांच्या गुणांचं नॉर्मलायझेशन करते. विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की ही नॉर्मलायझेशन प्रक्रिया सर्व विद्यार्थ्यांसाठी योग्य नाही. परीक्षा एका दिवसात एका शिफ्टमध्ये घेण्यात यावी. पण आयोगाचं त्याबद्दल असं म्हणणं आहे की नॉर्मलायझेशनची चर्चा ही अफवा आहे. त्या संदर्भात BPSCनं जारी केलेल्या पत्रात असं नमूद करण्यात आलंय की भरतीच्या जाहिरातीमध्ये ना नॉर्मलायझेशनचा उल्लेख आहे ना नंतर कोणतीही तशी नोटीस जारी करण्यात आली आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर नॉर्मलायझेशनचा अवलंब करण्याबाबत दिशाभूल करणाऱ्या बातम्या पसरवल्या जात आहेत. काही विद्यार्थी नेत्यांनी उमेदवारांची दिशाभूल करण्यासाठी जाणीवपूर्वक अफवा पसरवल्या आहेत. दरम्यान आंदोलनावेळी सुमारे 4 तास पोलीस आणि उमेदवारांमध्ये बाचाबाची झाली. त्यावेळी पोलिसांनी 3 वेळा लाठीचार्ज केला. लाठीचार्जमध्ये एका विद्यार्थ्याचं डोकं फुटलं तर दुसऱ्याचा पाय मोडला गेला. दरम्यान खान सर हेही विद्यार्थ्यांच्या समर्थनार्थ सहभागी झाले होते. त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्यांना पाटण्यातील गार्डनीबाग पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. मात्र 1.5 तासानंतर लगेचच त्यांची सुटका करण्यात आली.
बिहारच्या DSP Anukumari म्हणाल्या की परवानगीशिवाय निदर्शनं करणं बेकायदेशीर आहे, त्यामुळे ही कारवाई करण्यात आली होती. म्हणजे या सगळ्या राड्यानंतर काल फायनली बिहार पब्लिक सर्व्हिस कमिशनची परीक्षा झालेली आहे. विद्यार्थ्यांची नेमकी मागणी काय, मागणी कितपत रास्त आहे हे बघून विद्यार्थ्यांची बाजू घेत खान सर हे वेळोवेळी विद्यार्थ्यांच्या बाजूने उभे राहिलेले आहेत आणि म्हणूनच विद्यार्थी सुद्धा कायम खान सरांना पाठिंबा देताना दिसतात. खान सरांची हीच लोकप्रियता इतर त्यांच्या स्पर्धकांना नकोशी आहे आणि म्हणून त्यांची बदनामी करण्याचा एकही मार्ग ते सोडत नाहीत असं म्हटलं जात आहे. बाकी गरीब पोरांच्या मागे उभं राहणाऱ्या खान सरांबद्दल तुमचं मत काय, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.